Yes News मराठीच्या दुपारच्या टॉप ट्वेंटी फाय बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
हे राज्य लुटेरूंचे, फडणवीसांकडून पार्थ पवारची पाठराखण.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
पार्थ पवार चुकीचं काहीच करू शकत नाही, असं वक्तव्य खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं. लगेच शरद पवार यांनी पार्थ पवार विरोधात कठोर भूमिका घेऊन या गंभीर प्रकरणाची चौकशी करण्याचे मत व्यक्त केले. अठराशे कोटी रुपयांच्या जमीन खरेदीचे गंभीर प्रकरण राज्यभर गाजले, तरीही पार्थ पवार सोडून बाकीच्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच पार्थ पवार यांचे एक प्रकारे पाठराखण करत आहेत. एकीकडे नरेंद्र मोदी तसेच फडणवीस यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात मोठमोठ्यांनी भाषणे करायची आणि दुसरीकडे अशा गंभीर भ्रष्टाचाराच्या प्रकरणावर पांघरून घालायचे. त्यामुळे भाजपची प्रकल्प प्रतिमा यामध्ये मलिन होऊ लागली आहे. भाजपमधील काही मंत्री तसेच विरोधकातील काही नेते पार्थ पवार यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करत अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. मात्र देवेंद्र फडणवीस कवचकुंडलाप्रमाणे अजित पवारांच्या पाठीशी उभे असल्याचे सध्या तरी दिसते. आजवर कितीतरी मोक्याच्या अब्जावधी रुपयांच्या जमिनी अशाच पद्धतीने मंत्र्यांनी, नेत्यांनी लुटल्या आहेत. त्यामुळे हे राज्य लुटेरूंचे आणि त्यांना संरक्षण करणाऱ्यांचे आहे असेच दिसते. मुंबई सोलापूर स्टार एअरची आजची फ्लाईट करण्यात आली रद्द. कारवाई केली तरीही सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाशेजारी पतंग उडवणाऱ्यांची संख्या कमी होईना. आणखी पाच मुलांच्या पालकांवर करण्यात आली पोलीस कारवाई. सोलापुरात वाढू लागली थंडी, सकाळचे तापमान अठरा अंशांवर गेले. धाराशिव जिल्ह्यातील शंकर देवकुळे हा आंतरराष्ट्रीय चोरटा सोलापूर जेल रोड पोलिसांनी पकडला. त्याच्याकडून पस्तीस दुचाकी केल्या हस्तगत. सोलापूर महापालिकेकडून शहरातील एकवीस ठिकाणच्या तब्बल त्र्याऐंशी टन अजोरा हटवला.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. Creta, Venue, Alcazar car petrol आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सीएनजी मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी हुंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, सोलापूर. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
सोलापुरातील चौदा उपकेंद्रांवर पाच हजार चारशे पासष्ट विद्यार्थी आज देणार दोन सत्रामध्ये एम पी एस सीची परीक्षा. टीईटी परीक्षेच्या विरोधात आज विविध शिक्षक संघटना चार पुतळ्यापासून सोलापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर काढणार मोर्चा. प्रिसिजन गप्पांमध्ये अपूर्वाई या कार्यक्रमाच्या माध्यमातून सोलापुरातील रंगभवन सभागृहात शरयू दाते, अमर ओक आणि वैभव जोशी यांनी रंगवली सूर, लय आणि कवितांची त्रिवेणी मैफिल. आज सायंकाळी प्रिसिजन पुरस्काराने यंदाच्या प्रिसिजन गप्पांचा होणार समारोप.
येशील तू जीवलगा कधी रे, येशील तू जीवलगा कधी रे, येशील तू.
सोलापुरातील भवानी पेठेतील पाटील इस्टेट या ठिकाणी उद्या सायंकाळी काशी जगद्गुरूंच्या पीठारोहणाचा वर्धापन दिनाचा सोहळा आणि धर्मसभा होणार. अतिवृष्टीत वाहून गेलेल्या हत्तूर आनंदनगर तांडा पुलासाठी एक कोटी नव्वद लाखांचा निधी मंजूर. आमदार सुभाष देशमुख यांच्या पाठपुराव्यानंतर मंजुरी. पुणे नांदेड या डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात सुरू होणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला कुर्डवाडीमध्ये मिळणार थांबा. भूमपरांडा नगर परिषदेत आमदार तानाजी सावंत यांना घेरण्यासाठी सर्वपक्षीय एकत्र. भाजप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेसोबत लढण्याची शक्यता. माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांचे वादग्रस्त वक्तव्य, म्हणाले राष्ट्रवादीची औलाद सत्तेशिवाय राहू शकत नाही. कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी मंदिरात सुरू झाला किरणोत्सव. काल सायंकाळी मावळतीचे सूर्यकिरण आले देवीच्या चरणावर.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, सोलापूर.
Lords ply laminates सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lam, sky lam, Bravio, Derby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, सोलापूर. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
स्थानिक स्वराज्य निवडणुकात व्हीव्हीपॅटचा मुद्दा न्यायालयात, आयोगाला उच्च न्यायालयाची नोटीस, अठरा नोव्हेंबरपर्यंत उत्तर देण्याचे आदेश. राज्यातील सर्व जमीन व्यवहारांची श्वेतपत्रिका काढा, हर्षवर्धन सपकाळांचा सत्ताधाऱ्यांवर घणाघात, हिवाळी अधिवेशनात चर्चेची मागणी. आझाद मैदान आंदोलनातील कथित उल्लंघनांच्या प्रकरणी मनोज जरांगे पाटलांना मुंबई पोलिसांचे समन्स, दहा नोव्हेंबरला हजर राहण्याचे निर्देश. राज्यात थंडीचा कडाका जाणवण्यास सुरुवात, धुळ्यात आठ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकी तापमानाची झाली नोंद. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर स्टार प्रचारकांच्या संख्येत वाढ. आधी वीस प्रचारकांची नावे देण्याची परवानगी होती, मात्र आता ही मर्यादा चाळीस प्रचारकांपर्यंत वाढवली.
Kia, movement that inspires.
पुण्यातील तब्बल बावीस वादग्रस्त जागा खरेदीच्या दस्तांची नोंदणी करण्याची मंत्री चंद्रकांत पाटील यांची मागणी. पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणावर बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी व्यक्त केला मोठा संशय. म्हणाले, इतर शासकीय परवानग्या मिळवणं हे एकट्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं काम नव्हे, हा संघटित गुन्ह्याचा प्रकार. व्यवहाराची कल्पना नव्हती, नाहीतर होऊ दिला नसता. पार्थला अद्याप भेटलो नाही, त्यांच्याशी बोलणार, तो यापुढे काळजी घेईल. अजित पवारांकडून पार्थची पाठराखण. भारतात कोणी गैरहिंदू नाहीत, मुस्लिम आणि ख्रिश्चनांचे पूर्वज हिंदू होते, मोहन भागवत यांचे वक्तव्य. ब्रिटनमध्ये अठ्ठ्याण्णव हजार भारतीय विद्यार्थ्यांचा व्हिसा तपासणार, ओव्हरस्टे करणारे बाहेर येणार.